आलीस तई, माहेराला आलीस तई, दादावर तू रुसू नको, त्याचा राग खोटा आहे, खरं खरं फसू नको. बोलला असेल दादा तुला, त्याचं नको मानू वाईट, मनापासून एकदा आठव लहानपणीची खोटी फाईट. राखी पौर्णिमेला तू किती किती नटायचीस, ओवाळणीसाठी मग दादाशीच भांडायचीस. चड्डीमधला दादा तुझा पॅन्टमध्ये केव्हा गेला, हातात नेऊन देऊ लागलीस चहाचा गरम पेला. भातुकलीचा संसार तुझा बालपणी तो मोडत होता, संसार खरा मांडून दिला तेव्हा किती रडत होता. आठवतं का तुला तो तुझ्या लग्नात झटला होता, तू गेल्यावर 4 दिवस रडत रडतच झोपला होता. बोलला असेल भले बुरे, त्याचं काय असतं एवढं, ताई दादात असतात का ग राग लोभ खरे खुरे. दादालाही असतात ग खूप सारे व्याप ताप, कसा देईल ताईला तो वाईट साईट शिव्या शाप. तर शेवटचा परिच्छेद आहे 4 ओळी. आई बाप पिकलं पान कधीतरी गळून पडेल, आई बाप पिकलं पान कधीतरी गळून पडेल, त्यानंतर दादाच माहेर तुझे तुलाच कळून चुकेल, त्यानंतर दादाच माहेर तुझे तुलाच कळून चुकेल. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर अर्थातच आपल्या.